नमस्कार मंडळी, हिंदी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रीमध्ये हिना खान हिचं देखील नाव घेतलं जातं. हिना खान हिचा दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी श्रीनगर येथे एका काश्मीरी मुस्लिम कुटुंबात जन्म झाला. हिना खान हिने दोन हजार नऊमध्ये कलाक्षेत्रात पदार्पण केले. तिने दोन हजार चौदामध्ये ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेत काम केले होते. याच मालिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली आहे. तसेच खतरो के खिलाडी, बिग बॉस या रियालिटी शोमध्ये देखील ती दिसली होती. मात्र दोन हजार चोवीसमध्ये तिला एका रोगाने ग्रासले आहे. स्टेज थ्री स्तनाचा कर्करोगाने ती पूर्ण हलली आहे. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेचे पर्यवेक्षक निर्माते रॉकी जयस्वाल आणि हिना यांच्यात मालिकेदरम्यानच प्रेम झाले होते. आज जवळपास दहा वर्ष ते एकमेकांसोबत आहेत. मात्र हिना खान हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात ती म्हणते की तिची ती पोस्ट वाचून सगळीकडे खळबळ झाली आहे. ती त्या पोस्टमध्ये म्हणते की या आजारामुळे मी माणसं ओळखायला शिकली. तसेच पुढे जाऊन ती अशीही म्हणते की जे मनापासून प्रेम करतात ते तुम्हाला कधीच सोडून जात नाहीत. ते सोडून जातात ते फक्त तुमचा वापर करतात. हिना खान यांच्या या पोस्टमुळे तिचा बॉयफ्रेंड रॉकी तिच्या या आजारामुळे तिला सोडून गेला की काय या चर्चेला उधाण आलंय. तर मंडळी, हिना खान लवकरात लवकर बरी व्हावी हीच स्वामीचरणी सदिच्छा.